Guptalamps सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन. Guptalamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. सोलापूरकरांनी मंगळवारी या हंगामातील सर्वोच्च तापमानाचा दिवस अनुभवला. तब्बल पंचेचाळीस अंशावर तापमान पोहोचले आणि सोलापूरकरांच्या अंगाची लाही लाही झाली. दिवसभर सूर्य कोपल्यामुळे सायंकाळी सात वाजले तरी धग कमी झाली नाही. बऱ्याच वर्षानंतर सोलापूरच्या उन्हाचा पारा पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसवर पोहोचला आहे. अक्कलकोट तालुक्यातील करजगी येथे मंगळवारी दुपारी चार वाजता वीज कोसळून समर्थ गंगदे या चार वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आहे. सुट्टीनिमित्तानं तो करजगी येथे आपल्या मामाच्या गावी आला होता, मात्र काळानं त्याच्यावर घाला घातला आहे. मतदान होऊन तब्बल महिना झाला असून आता तेवीस मे रोजीच्या निकालाकडे सोलापूरकरांचे लक्ष लागले आहे. रामवाडी शासकीय गोदामात माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मतमोजणी होणार असल्यामुळं कोण हरणार कोण जिंकणार यावर अनेकांनी मोठ्या पैजा लावल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीच्या वेळी यंदा प्रथमच प्रत्येक लोकसभा मतदारसंघासाठी तीन तीन निवडणूक निरीक्षकांची नियुक्ती केली आहे. लोकसभा मतदारसंघात असलेल्या विधानसभांचा सर्वांचा एकाच वेळी एकच राऊंड मोजला जाणार आहे. याशिवाय व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या मोजायला पाच तास लागणार आहेत. आयोगाच्या परवानगीशिवाय निकाल जाहीर करता येणार नसल्यामुळं यंदा प्रथमच निकालासाठी रेकॉर्ड ब्रेक विलंब होण्याची चिन्हे आहेत. तापमानाचा पारा वाढल्यानं राज्याची विजेची मागणी एकोणीस हजार पाचशे मेगावॅटवर पोहोचली आहे. ही वाढलेली मागणी पूर्ण करण्यासाठी महानिर्मितीनं आपल्या औष्णिक वीज प्रकल्पातून सात हजार पाचशे सत्याहत्तर मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली. जलविद्युत प्रकल्पातून एकवीसशे मेगावॅट, उरण गॅस प्रकल्पातून दोनशे सत्तर मेगावॅट तर सौर प्रकल्पातून एकशे एकोणीस मेगावॅट वीज निर्मिती करत दहा हजार मेगावॅटचा टप्पा गाठला आहे. आतापर्यंतची ही रेकॉर्ड ब्रेक वीज निर्मिती ठरली असून नुकतीच चौदा मे रोजी नऊ हजार पाचशे मेगावॅट एवढी वीज निर्मिती झाली होती. Master Stroke in C B S E by Agarwal's Jay Academy. All subjects under one roof. Vacation cum regular batches. Admission started. eight to ten standard. All subjects C B S E and S S C. Not only till ten standard, we now train you for J E E and NEET with national level quota faculties under Shri Vidya. Jay Academy, Head Office, Vidyadhan beside Shantisagar Mangal Karyalay, Old Employment Chowk, Solapur. Branch Office next to Vache Hospital, Hotel Dawat Chowk, Vijapur Road, Solapur. Contact zero two one seven two three one five one five one. Mobile nine four zero four eight seven double five zero two.
लोकसभा निवडणुकीच्या निकालाआधीच विरोधकांनी एनडीएला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. देशभरातील एकोणीस विरोधी पक्षांच्या नेत्यांची बैठक मंगळवारी दिल्लीतील कॉन्स्टिट्यूशन क्लबमध्ये पार पडली. टीडीपीचे नेते आणि आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. या बैठकीला काँग्रेस नेते गुलाम नबी आझाद आणि अहमद पटेल, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार, बसपा नेते सतीशचंद्र मिश्रा, माकपचे नेते सीताराम येचुरी, तृणमूल काँग्रेसचे डेरेक ओब्रायन आणि सपा नेते रामगोपाल यादव यांच्यासह इतर पक्षांचे नेते उपस्थित होते. लोकशाही प्रधान देशात जर एखादी गोष्ट मान्य नसेल तर त्याला विरोध करण्याचा प्रत्येक व्यक्तीला अधिकार आहे आणि तो विरोध व्यक्त करण्याच्या या अधिकाराला मर्यादा घालता येत नाहीत. त्यामुळे दूध उत्पादकांना विरोध प्रदर्शनादरम्यान आपलं दूध रस्त्यावर फेकण्याचा पूर्ण अधिकार आहे, असं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलं आहे. विश्वकरंडक स्पर्धेतील पन्नास षटकांच्या सामन्यात गोलंदाजांना ताजेतवाने ठेवणे आणि त्यांच्याकडून चांगली कामगिरी करून घेणे हे आमचं ध्येय असणार आहे. त्यामुळे खेळावर लक्ष केंद्रित करून चांगली कामगिरी करणे हेच यंदाच्या विश्वकरंडकात आमचे ध्येय आहे, असं विराट कोहलीनं पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं. इंग्लंडमध्ये विश्वकरंडक स्पर्धेला रवाना होण्यापूर्वी भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीनं पत्रकार परिषद घेतली. लोकसभा निवडणुकीचे निकाल जाहीर होण्यासाठी दोन दिवस बाकी आहेत. मात्र एक्झिट पोलच्या अंदाजामुळे भाजप नेत्यांचा आत्मविश्वास ओसंडून वाहू लागला आहे. उत्तर मुंबईतील भाजप उमेदवार गोपाळ शेट्टी यांनी विजयाची खात्री असल्यानं आत्ताच दोन हजार किलोंच्या मिठाईची ऑर्डर देऊन टाकली आहे. अरुणाचल प्रदेशमधील नॅशनल पीपल्स पार्टीचे आमदार तिरोंगा अबो यांच्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात आमदार अबो यांच्यासह सुरक्षा रक्षक आणि कुटुंबातील दहा जणांचा मृत्यू झाला आहे. Thombare nursery super golden सीताफळ, केशर आंबा, गोड चिंच इत्यादी रोपे योग्य दरात मिळतील. प्रोप्रायटर राजेंद्र thombare. संपर्क शहाण्णव त्र्याहत्तर साठ त्रेसष्ट सत्याऐंशी आणि एक्क्याण्णव सेहेचाळीस अठरा एकोणसाठ एकोणसाठ. पत्ता मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका बार्शी, जिल्हा Solapur. Kantilalabhate real estate consultancy presents Ruchika agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. Two B H K, one B H K, three B H K flat भाड्याने उपलब्ध आहेत.
सातबारा उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली malani अठ्ठ्याऐंशी शून्य पाच एकतीस एकोणपन्नास एक्क्याण्णव आणि नव्याण्णव साठ त्र्याऐंशी सदोतीस सदुसष्ट. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.